मिरजेतील भाजीपाला विक्रेत्यांच्या विविध मागण्यांसाठी शिवसेना शिंदेगट युवा सेनेच्या वतीने महापालिकेवर मोर्चा काढण्यात आला. युवासेना जिल्हाप्रमुख सचिन कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका उपायुक्त यांना निवेदन देण्यात आले. महापालिकेने न्यायालयाच्या आदेशानुसार 8 महिन्यापूर्वी लोणी बाजार येथील भाजीपाला बाजार गाढवे चौकात तात्पुरत्या स्वरूपात स्थलांतर केला होता. मात्र या ठिकाणी भाजीपाला विक्रेत्यांना पावसामुळे चिखलात बसावे लागत आहे. तसेच या ठिकाणी घाणीचे साम्राज्य निर्माण झाले, त्यामुळे सदर भाजीपाला विक्रेत्यांना याचा त्रास होतो. याबाबत महापालिकेला वारंवार मागणी करून सुद्धा सदर भाजीपाला विक्रेत्यांना कोणतीच सुविधा दिली नसल्याने शिवसेना युवा सेनेच्या वतीने शुक्रवारी महापालिकेवर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणावर भाजीपाला विक्रेते उपस्थित होते. यावेळी युवासेना जिल्हा समन्वयक मतीन काझी, युवासेना मिरज विधानसभा अध्यक्ष महादेव सावंत, युवासेना सांगली विधानसभा अध्यक्ष अमोल पाटील, मयूर गायकवाड, अनिल गोसावी, रोहित गोसावी, सुरेश गोसावी, शैलेश टोमके, शोएब मुजावर तसेच भाजीपाला विक्रेते सतीश वनकुस्तरे, वाईन पठाण, समीर पठाण, तौफिक भगवान, स्वाती पाटील, अनुसया आळतेकर, रुबाब सय्यद, हसीना सय्यद व इतर विक्रेते तसेच शिवसेना युवा सेना पदाधिकारी उपस्थित होते.
मिरज येथील गाढवे चौकामध्ये जे भाजीपाला विक्रेते आहेत त्यांचं गेले 6 महिन्यापाठीमागं महापालिका प्रशासनानं न्यायालयाच्या आदेशानुसार स्थलांतर केलं. पण स्थलांतर करत असताना भाजीपाला विक्रेत्यांनी न्यायालयाच्या आदेशाचं पालन करत महापालिका प्रशासनाचं ऐकलं, परंतु महापालिका प्रशासनानं न्यायालयाच्या आदेशाला केराची टोपली दाखवलेली आहे. ह्या गोरगरीब भाजीपाला विक्रेत्यांची जी मूळ जागा आहे भुईकोट किल्ला या ठिकाणी, त्या ठिकाणी भाजी मंडई जी मंजूर आहे ते काम अजून आहे असं अर्धवट आहे. त्या लोकांना अजून त्या ठिकाणी शिफ्टिंग केलेलं नाही आहे. त्या आसपासच्या परिसरामध्ये सर्व ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे. त्या भाजी मंडईमध्ये आत जाण्यास त्यांना रस्ता नाही आहे. आता सध्या पावसामुळे गाढवे चौक इथे चिखल मोठ्या प्रमाणात झालेला आहे. समोर ड्रेनेजचं पाणी बाजारपेठेमध्ये घुसत आहे आणि सगळ्यात मूळ गोष्ट आजूबाजूचे जे प्लॉट आहेत त्या ठिकाणी झाडे झुडपे उगवल्यामुळे तिथं सापांचा वावर देखील होत आहे आणि त्यामुळं त्या सापांचा त्रास आणि जे काही तिथं रोगराई होत आहे त्यांचा सगळा त्रास हा भाजीपाला विक्रेत्यांना होत आहे. भाजीपाला विक्रेत्यांची एकच मागणी आहे, तातडीनं गाढवे चौक येथे एकतर त्यांची सर्व सोयीयुक्त सुविधा करावी, व्यवस्था करावी, अन्यथा बाजारपेठ अन्यत्र हलवावी, एवढीच आज ह्या भाजीपाला विक्रेत्यांची मागणी आहे.